तुम्ही चिंता करू नका, मी असेपर्यंत तुम्हाला काय अडचण नाही. देवठाणला, akole तालुक्याला चिंता नाही आहे. तुमचा तालुका मी पालकमंत्री माझ्याकडे दत्तक आहे. सगळ्या योजना तुम्हाला द्यायला मी तयार आहे. फक्त बिबट्यापासून सावध राहा. तुम्ही चिंता करू नका, मी असेपर्यंत तुम्हाला काय अडचण नाही. देवठाणला, akole तालुक्याला चिंता नाही आहे. तुमचा तालुका मी पालकमंत्री माझ्याकडे दत्तक आहे. सगळ्या योजना तुम्हाला द्यायला मी तयार आहे. फक्त बिबट्यापासून सावध राहा.
बर्थडे पार्टी, डोहाळे प्रोग्राम, मीटिंग आणि इतर आनंददायी कार्यक्रमासाठी हॉटेल एएफसीत उपलब्ध आहे 300 लोकांपेक्षा जास्त क्षमता असलेला भव्य डेकोरेटेड पार्टी हॉल. शुद्ध शाकाहारी जेवण आणि नाश्त्याची उत्तम सोय उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमचा पत्ता: हॉटेल AFC, college road, बाजारतळासमोर, akole तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9130991494.